सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत अनुजा बर्वे लिखित म्हणजे काय ग आजी हे पुस्तक आणि आजच्या माझ्या गोष्टीचं नाव आहे हलवा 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 हलवी. अरे अरे रोहिण, आत्ता लगेच काढू नको बरं त्या पिशवीतल्या वस्तू. काय शोधतोयस तू? काय हवंय तुला? ह्या कोरोना काळात बाहेरून आणलेल्या वस्तू लगेच वापरता येत नाहीत, त्यामुळे व्याप वाढतो नुसता. आणि पसाऱ्यामुळे उलट अधिकच दमल्यासारखं होऊन माझा स्वर अंमळ चढा लागतो आताशा. आजी, गाजर हलवा करीन म्हटलं होतंस ना, पण या तुझ्या शॉपिंग बॅगमध्ये गाजर तर नाहीच दिसत आहे मला. रोहिण तसा गोड घाशा, म्हणजे गोड पदार्थाला पटकन पसंती मिळते त्याची. दुधी हलवा तर आवडतोच, पण दुधी तसा बारा महिने उपलब्ध असल्यामुळे त्याची मातब्बरी अंमळ कमीच. एकदा का गुलाबी गाजरांचा सीझन सुरू झाला की प्रेफरन्स गाजरालाच. अरेच्चा, खरंच की गाजरं तेवढी नेमकी विसरले बघ मी. दुधीला गाजर दाखवायचं आणि गाजरं आणायलाही विसरायचं, म्हणजे कोणताच हलवा बनणार नाही हे नक्की. बनवलं तुला आजीनं रोहिण. शब्दांचा खेळ करत आबांनी संवादात उडी घेऊन मला चिडवण्याची संधी साधली. त्यांच्या चिडवण्याचा किंचित राग आला मला, नाही म्हटलं तरी, पण इतक्यात प्रश्न आलाच रोहिणचा. आजी, दुधी भोपळ्याला गाजर का दाखवायचं? काय म्हणाले आबा आत्ता? आबांनाही आता शब्दांचा खेळ आवडायला लागलायसं वाटतंय. गाजर दाखवण्याचा एक अर्थ ठेंगा असाही होतो बरं का रोहिण? आ, याचा अर्थ लाईक असा होतो? तो सोशल मीडियाच्या भाषेत बाळा. ठेंगाचा अर्थ बदलत बदलत पुढे जाऊन लाईक असा होईल असं वाटलं नव्हतं आधी कधी. बरं ते जाऊ दे, चल पटकन खाली जाऊन गाजरं घेऊन येऊया. खुश होऊन स्वारी सँडल्स आणि मास्क घालून तयार देखील झाली. गाजरं घेताना बाजूच्या भैयाचा दुसऱ्या एका आजींशी चाललेला संवाद कानावर आला. माजी, आपके पोते को देखा कल? उसके फ्रेंड के साथ बात करते करते आंखें भर आई थी उसकी. कुछ स्टोरी चल रही है दोनों की. ऐसे भी मेरा पोता मन का हलवा है एकदम से. मन का हलवा? मला हसू आवरेना. तेवढं वाक्य बरोबर रोहिणच्या कानांनी टिपलं. आजी, हा कोणता हलवा? दुधी भोपळा, गाजर, रेड भोपळा एक्सेट्राचे हलवे माहिती आहेत मला. मेनी व्हरायटीज असतात का गं? रोहिण, बदामी हलवा आणि माहीमचा हलवा असेही आणखी दोन प्रकार असतात. या मनका हलवाबाबत मात्र पटकन घरी जाता जाता सांगते. अरे, त्या आजींना त्यांचा नातू हळवा म्हणजे सेन्सिटिव्ह आहे असं सांगायचं होतं बहुतेक. हिंदी भाषेत बोलताना चुकून मराठी शब्द वापरला त्यांनी. फक्त ळचा ल करून हलवा म्हटलं. एक्सप्लेन करता करता आमची दुक्कल घरात पोचतीये तोच आबांची चिडचिड कानावर आली.
सारखं सांगत असतो मी, वस्तूंची हलवा हलव करू नका. आता नेलकटरची जागा आजीबाईंनी कुठे हलवली आहे कोण जाणे. हो, त्या नेलकटरवर लावलेल्या चाव्यांचा मोठा जुडगा हलवा, म्हणजे लगेच दिसेल बरं मी जर्राही हलवा हलव केलेली नाही. या संभाषणामुळे रोहिणच्या भुवन भुवया मात्र उंचावल्या. आजी, वन मोर हलवा? पण मला कळलं आहे याचं खाण्याशी काही कनेक्शन नाही आहे, राईट? अगदी बरोबर. आणि शिवाय ते नाऊन नसून त्यात क्रिया आहे. असं म्हणत म्हणत मी जरा खुर्चीवर टेकले. मी थोडा ब्रेक म्हणून मोबाईल चेक करायला सुरुवात केली. आजी, किती मस्त आहे ग हा गोल्डन कोकोनटचा फोटो. मी त्यावर काय लावलं आहे हे? मी मोबाईल उघडला की त्यात डोकावण्याची रोहिणची लुडबुड ठरलेलीच. रोहिण, ही one more variety of halwa बरं. माझी मैत्रीण हलवा वापरून वेगवेगळे प्रकारचे दागिने, छोट्या बाळांसाठी मुकुट, हा सजवलेला नारळ असं सगळं ऑर्डर घेऊन करते. त्याचे फोटो पाठवलेत तिनं. आवडले? वाव आजी, त्या व्हाईट हलव्यांच्यामध्ये ऑरेंज, ब्लॅक कलर आणि ते गोल्डन कलरचे छोटे बीड्स मस्त दिसत आहेत. गोल्डन बीड्ससारखंच दिसतंय, त्याला जीग म्हणतात. असं रोहिणला सांगणार होते, इतक्यात दारावरची बेल वाजली. पळत जाऊन रोहिणने दार उघडलं तर बाजारातून आलेल्या शेजारच्या नाडकर्णी वहिनी चावीसाठी बाहेर थांबलेल्या. हां बरोबर, तोच ने नेलकटरच्या वर असलेला जुडगा. का हो, दमल्यासारखं वाटतंय का? या बसा थोडा वेळ इथे, पाणी आणते. चहा घेताय का आमच्याबरोबर? माझं म्हणणं पुरं होतंय तोच वहिनींचं उत्तर आलं. नाही हो, आता नाही थांबत. मस्त हलवा मिळाला आहे आज, पण वाटण करण्यापासून तयारी आहे. त्यांनी हलवा म्हटल्यावर रोहिणची माझी नजरानजर झालीच. सांगते, नाडकर्णी वहिनींनी आणलेला हलवा म्हणजे तो फिशचा एक प्रकार आहे आणि वाटण करायचं आहे असं म्हणाल्यानं त्या म्हणजे आजी, I got it. फिशचा प्रकार म्हणजे हा हलवा आपण डिस्कस करत होतो त्या हलव्यांमध्ये ऑड मॅन आऊट आहे, म्हणजे स्वीट नाही आहे, बरोबर ना? परफेक्ट आहे रोहिण. असं म्हणत हलवा चर्चेला पूर्णविराम देत मी पुढच्या कामाला लागले. हलव्याचा हा समग्र संवाद रोहिणला लागलेल्या मराठीच्या गोडीचा हवाला देऊन गेल्यामुळं गाजर किस्तानाचा माझा वेग अंमळ वाढलाच जरा. तर अशी ही हलव्याची गोष्ट आवडली ना मित्रांनो? तर आता उद्या पण आपण अशाच एका नवीन गोष्टीसह सर सोबत भेट.